हाय सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर कसे आहे सगळे? झालं का दुपारचं सगळ्यांचं जेवण? माझं जेवण तर आत्ताच झालंय आणि जेवण करून आम्ही थोडंसं बाहेर निघालो आहोत फिरायला. तर ही बघा, ही माझी बहीण आहे, हाय करा. आणि ही माझी चुलती आहे बघा. तुम्हाला चुलती दिसते का सांगा, कारण उन्हात थोडंसं क्लिअर दिसणार नाही. आणि ह्या आमचा अथर्व आहे. तर आम्ही चाललोत बघा फिरायला आता. ऊन तर बरंच ऊन झालंय, असं उन्हाचंच निघालो फिरायला आता. थोडे व्हिडिओ वगैरे शूट करायचे आहेत, त्यासाठी आम्ही बाहेर निघालो आहोत. तर बघा हा ह्या रोडने आम्ही चाललो आहोत. जावा तुम्ही तिकडून. तर बघा पाणी कसं दिसतंय, किती वातावरण छान दिसतंय बघा. एकदम छान वातावरण आणि पाणी किती छान दिसतंय बघा. खोल आहे पाणी, शेततळ्यासारखं आहे, याला शेततळ बोलतात. तर चला आपण जाऊ आता थोडंसं पुढं. त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर बघा लोकेशन किती छान दिसतंय. हे बघा, तुम्हाला मी लोकेशन दाखवते इथलं, किती छान लोकेशन आहे बघा. आणि ही माझी चुलती मुलगा आणि बहीण कसे उभा राहिलेत बघा. इथे यांचे फोटोशूट होत आहेत. तर बघा, तर बघू शकताय लोकेशन किती छान आहे. एकदम मोठं असं लॉन्स आहे बघा, हा शिवकमल लॉन्स. बघा लोकेशन किती छान वाटतंय. सगळीकडे झाडच झाड आहेत बघा, पाठीमागं पण आणि इकडं पण. इकडं पाण्याची टाकी वगैरे आहे. आणि इकडं पण आतमध्ये ग्राउंड वगैरे आहे बघा. इथून आतमध्ये पण ग्राउंड वगैरे आहे. तर एकदम एवढं भारी असं लोकेशन आहे हे की इथं आल्यानंतर एकदम प्रसन्न वाटतं. बघू शकताय किती छान आहे.
पुढून असं चालू. आज जाऊ ना इकडं.
फोटो बिटो काढू ना फोटो. अयो सरडा सरडा.
तर बघा हे फुल घेतले, आता कुठं गेलं?
जाऊ दे बाई, टाका आता, जाऊ दे, सगळे तर टाकले तर काय का नाही. दोन तीन तुझ्या टाकले, दोन माझ्या टाकले, भाकरी करताना एक, घरात एक, माशाचं एक.
बघा एवढं मोठं लॉन्स आहे, किती छान आहे बघा. आतमध्ये तर काय तुम्हाला जाऊन दाख म्हणजे नाही का दाखवू शकत नाहीये, कारण लॉक आहे बघा. तर फक्त मी तुम्हाला बाहेरूनच दाखवते, जास्त आतमध्ये मला जाता येणार नाहीये, इथं लॉक आहे बघा. तरी पण दाखवते, प्रयत्न करते दाखवायचा. तर हा बघा, हा असा लॉन्स आहे. हे बघा पलीकडं पण आहे. तर चला आता पुढचं लोकेशन आपण बघायला जाऊ. चला
चल. आमच्या गावातलं मंगल कार्यालय थोडं फेमस कर ना.
सांगितलं ना, सांगितलं ना गावातलं शिवकमल लॉन्स आहे म्हणून सांगितलंय ना. कारण नवीनच झालेलं आहे हे, अगोदर नव्हतं, आता नवीनच झाले ते. हे बघा दोन्ही बॉडीगार्ड माझ्या पाठीमागे इथं.
काय बघू शकता किती छान झाड आहेत बघा. सगळी शोची झाडं आहेत तिकडं. गार्डनच एवढं मोठं आहे. आणि हे पाठीमागं चिक्कूचे झाड आहेत बघा, चिक्कूचे. हे बघा ह्याला चिक्कू पण लागले तर बघू शकताय चिक्कू. एकदम लोकेशन छान आहे बघा. एवढं छान वाटतंय बघा, एकदम असं प्रसन्न वाटतंय, कारण हिरवेगार झाडं आहेत बघा, त्याच्यामुळं छान वाटतंय. मी एकदा आले होते, त्याच्यानंतर माझं काही येणंच झालं नाही बघा. तर भरपूर दिवसानंतर आज आले, तरी पण उन्हाळा चालू आहे म्हणून, आणि पावसाळ्यामध्ये तर अजून एकदम छान वातावरण होतंय बघा. बघू शकताय किती छान वाटतंय. त्याच्यामुळेच घरात बसून बसून कंटाळा आला होता बघा, म्हणून तर थोडंसं बाहेर फिरण्यासाठी मी आले. हे बघू शकताय खूप छान अशी झाडं आहेत बघा. अजून आतमध्ये पण आहेत, पण गेटला लॉक आहे, त्याच्यामुळं तिकडं मी जाऊ शकत नाही बघा. जिथपर्यंत दिसतंय तिथपर्यंत तुम्हाला दाखवते मी. हे बघा. हाय, तर चला मित्रांनो, आता आपण शेतामध्ये आलेलो आहोत. गार्डनमधून फिरून झालं आणि शेतामध्ये आलेलो आहोत. तर चला थोडंसं फिरून येऊ. ते बघा कशाचे झाड आहेत, ड्रॅगन फ्रूट बघू शकताय. तर बघा ही माझी चुलती आहे, चुलती आणि मी दोघी चाललोत. त्याला अजून आले नाहीत ना.
बघायला लाईट आणि ते लावली आहे.
लाईट लावली?
हम्म.
लाईट कशासाठी लावली याला?
म्हणजे
म्हणजे प्रत्येक झाडाला लावली आहे.
एखाद्या
त्याला आलेलं तर काय दिसत नाही अजून कुठं.
अजून ड्रॅगन नाही आलेला त्याला, भरणारच नाही कधी. हो.
मस्त आहे. अजून उंच होतं वाटतं आहे ना?
हम्म. एवढंच होऊन त्याला फळ आलं तर अजून फळच नाही आलं लावलं, फक्त फळ आलंय.
आलंय का?
इकडं बघ,
हम्म. हे बघा असं फळ येतंय.
हे ड्रॅगन,
कुठं गेलं?
हे त्याचं फुल आहे तशी.
हा दिसलं दिसलं. हीच मोठं होतंय आता है ना?
हम्म.
हे सगळे पानच असतात पण
झाड आहे ते, झाडच असं असतं त्याचं,
एकच रोप आहे का किती असतात काय माहित.
एकच झाड आहे ते,
तिकडून एक दिसतंय.
कांडीला कांडी फुटत जाते.
हम्म, पानांसारखं
ते ड्रॅगन असं असतं, ड्रॅगन फुट असतंच असतं. म्हणलं दाखव, म्हणलं दाखवाय,
आलेले दिसणार अजून एवढे पण.
फळच नाही आलं अजून त्याला.
हम्म, लय लांबपर्यंत इथं, तिथपर्यंत इथं सगळे.
हम्म.
काय
जायचं इकडं,
चल असंच जाऊ ना इकडून, का इथूनच जायचं आलेल्या रस्त्याने.
तिकडून काय मग काय नाही. व्हिडिओ काढते एखादा, एखादा व्हिडिओ काढावा इकडून काय.
हम्म? तर चला बघा मित्रांनो, आपण आलो होतो शेतामध्ये आणि शेतामध्ये सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, शॉर्ट व्हिडिओ बनवलेले आहेत ड्रॅगन फ्रूट्समध्ये. तर हे बघा इकडं पण शेतीचं आहे. ही हे बघा सुद्धा शेती आहे. बघा किती वातावरण छान वाटतंय संध्याकाळचं. एवढंच की आबाळ आलंय बघा, हे बघा आबाळ आलेलं आहे आणि आता आपल्याला जायचंय घरी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ नक्की मला सांगा आणि सगळ्यांनी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअरसुद्धा करा. तर हे बघा ड्रॅगन फ्रूट्स.
कसं दिसतंय बघा, एकदम छान आहे बघा. अजून काही त्याला आले नाही आहेत, पण नक्कीच येतील आता. हे बघा. आणि आता आपल्याला जायचंय घरी. बघा. चला तर आपला तुम्हाला व्हिडिओ आजचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. जे कोणी नवीन असतील चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.